भगवान मायाधीश आहेत, सिद्ध पुरुष मायातीत आहेत, त्यांना माया काही करू शकत नाही, मायेचे कुठलेही नियम लागू नाहीत, आचरणाचे कुठलेही नियम त्यांना लागू नाहीत आणि आपण मायाधीन आहेत, धीन. न मय्यावेशितां धियां कामः कामाय कल्पते भर्जिता क्वथिता धाना प्रायो बीजाय नेष्यते. भागवत दहावा अध्याय. न मय्यावेशित धियां कामः कामाय कल्पते. गहू हरभरा भाजला असता उगवण शक्ती समाप्त होते. गहू हरभरा जर भाजला, हरभरा भाजून जर लाडू केले तर छान लागतात बरं का डाळव्यापेक्षा. तसं हरभरा गहू जर भाजला आणि तो जर पेरला, उगवण होत नाही, बीजांकुर निघत नाही, प्ल्युमिल रॅडिकल निघत नाही, <clears throat> सोटमूळ बीजांकुर दोन्ही निर्माण होत नाही. आणि ज्ञानेश्वरांनी हेच सांगितलंय, बीजे जैसी दगदली न उगवताची पेरिली. बीज जाळून टाकावं असं कर्म जाळा आणि ते कर्म जाळलेलं कर्म तुम्ही केलं तर उगवण नाही होणार, तुम्हाला पाप आणि पुण्य दोन्ही लागणार नाही. कर्म करीत असतानाही पाप आणि पुण्य नाही, कारण उगवण नाही, जर्मिनेशन नाही. तसंच इथं भागवत म्हणतं, गहू हरभरा भाजला असता उगवण शक्ती समाप्त होते, तसेच भगवान व सत्पुरुषाकडून कोणत्याही कर्मात न पुण्य न पाप त्यांना स्पर्श करते. पुण्यही स्पर्श करत नाही आणि पापही स्पर्श करत नाही. त्यांची हिंसाही अहिंसा होते, त्यांचं लवाड बोलणंही सत्य होतं. नियम नाही, लक्षात घ्या. पुण्य आणि पापाच्या पलीकडे आहेत. मायाधीन आपण आहोत म्हणून पुण्य आणि पाप लागतं. चांगलं कर्म केलं पुण्य, वाईट कर्म केलं पाप. यांना वाईट करा की चांगलं करा, पुण्यही नाही पापही नाही, मायातीत. त्यांना स्पर्श करत नाही पुण्य आणि पाप.
आपण अनेक प्रकार सांगितलेत म्हणून आता तो विषय घेत नाही. साधारण असाल, सिद्ध अजून झालेले नाहीत, भक्त असाल किंवा आपण कर्म कर्मयोगात असाल, कुंडलिनी शक्ती जागी आहे किंवा साधारण माणसं आहेत, भगवंताचं सगळं समजून परवानगी मागायची, प्रत्येकाला अर्पण करायचं, पुण्य नाही पाप नाही. नंतर सेकंड स्टेजला परवानगी मिळते, त्यावेळेस काम करायचं. दोन प्रकारे असतं कर्मयोगामध्ये. ज्यावेळेस भावनिक मान भावनिक अगोदर भगवंता मला हे काम करायचं आहे, परवानगी मिळाली म्हणून समजायचं, परवानगी परवानगी मिळाली म्हणून समजून काम करायचं. पुढे पुढे ज्यावेळेस धारणा मिळते बुद्धियोगामध्ये, त्याच्यात पूर्वी एक आपल्यासारखा छायापुरुष असा दिसू लागतो, त्याला परवानगी मागायची, त्यांनी आशीर्वाद दिला तर ते काम करायचं. पुढची स्टेज धारणा प्रवाह. बुद्धियोगामध्ये ज्ञानयोगामध्ये तुम्ही गेलात तर असे डोळे झाकून किंचित परवानगी मागायची, चालण्याची परवानगी. धारणा प्रवाह त्या त्या इंद्रियात सुरू झाला की भगवंतांनी परवानगी दिली. लक्षात घ्या. स्वयंपाक करायची परवानगी, हातात लक्ष द्यायचं, हाताने हात उचलायचा आहे परवानगी. एकदम धारणा प्रवाह व्हायला लागला की मग हात उचलायचा. परवानगी भगवंताकडून मिळते. आणि ज्यावेळेस भगवान परवानगी देतो, भगवान बुद्धी देतो आणि बुद्धीमध्ये भगवान आणि मनामध्ये भगवान प्रगटल्यानंतर त्याच्या प्रेरणेने जे कर्म येतात त्याला पुण्य आणि पाप नाही. म्हणून अर्जुनाने युद्ध केलं कारण भगवान प्रगटला बुद्धीमध्ये आणि मनामध्ये आणि पूर्ण शरीरात, म्हणून त्याच्या सगळ्या ऑल ॲक्शन्स भगवंतमय असल्याने त्याला पुण्य आणि पाप नाही लागलं. तो निमित्त आहे. लक्षात, शरीरात भगवान उतरून करतोय युद्ध, हे लक्षात घ्या. संतांच्या शरीरात भगवान उतरतो आणि तो सगळे ॲक्शन्स करतोय, म्हणून पुण्य आणि पाप स्पर्श करत नाही व त्यांच्या प्रत्येक कर्मात आनंद ओसंडून वाहतो. अरे चांगच्छे चीनचा संत, दोघंच नवरा बायको झाडपाला खाऊन कसेही राहायचे, बस आनंदी झाडाखाली राहायचे, झोपडंही नाही काहीच नाही. बायको मेली, बायको मेल्यानंतर खंजिरी घेऊन डम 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 वाजून नाचायला लागले, बायको मेली बायको मेली. चांगचे महान संत होते, चीनचा राजा गेला, म्हणजे आता आपण समजून सांगू, रडत रडेल पडेल, आता मी काय करू म्हणेल, तोंड उतरेल, आपण जरा सांगू. हे पहा, मोठ्यांना समजून सांगायकरता चान्स त्याचं कोणी मेलं तरच असतं.
एरवी तर तो समजून सांगत असतो, आपल्याला वाटतं कधीतरी आपण जरा याला समजून सांगायची वेळ यावी, आणि तो जरा दुःखित अवस्थेत बस बसावं लागतं, चार लोक आले म्हणून दुःख झालं, मग सांगायचं साहेब तुम्हाला काय सांगावं, तुम्ही तर dnyaneshwari घेणारे आहेत, असं करू नका, जगाकडे पहा, मग आपल्याला एक चान्स मिळतो. आणि डायलॉग आपण पाठ करून जातो, कोणाला कसं बोलायचं. आता राजा डायलॉग पाठ करून गेला, एवढ्या मोठ्या संताला आपल्याला समजून सांगायचं, एक अहंकार येईल, आणि राजाने समजून सांगितलं. आता नाचू लागला, अर्धा तास राजा बसला, तो तर नाचायला, खंजेरी घेऊन गाणं म्हणायला त्या शवाभोवती. राजा शेवटी वैतागला, it is too much म्हणले. अरे तुम्ही संत आहेत, ठीक आहे, दुःख होत नाही समजू शकतो, पण नाचू नका ना. <laughs> शेवटी काय बोलावं म्हणले, नाचायले थै थै. ते म्हणले पा दोनच गोष्टी आहे जगात, एक आनंद नाही तर रडायचं, मधलं नाही आहे. आपण मधले लोक आहेत, टेन्शनमध्ये वावरणारे. दुःख लग्नात कोणाच्या गेले आत दुःख असतं, आनंद हे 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 चांगलं लग्न झालं, काही नाही, वरून हे सगळं नाटक, आतून सगळं दुःख आहे. कारण मनात म्हणतो आपल्या पोराचं तर लग्न झालं नाही, याच्या पोराचं झालं. <laughs> प्रत्येक कर्मात आनंद ओसंडून वाहतो, चाहे दुःखाचे असो प्रसंग की सुखाचे असो. भगवंता, मी म्हटलं ना त्या याचं उदाहरण दिलं ना, सुफी संत चालला होता, त्याचा शिष्य दोन मागे चाललेले होते आणि एक दगडाला ठेस लागली, ठेस लागल्याबरोबर रक्तबंबाळ पाय झाला आणि वर पाहतो भगवंताकडे नाचायला लागला त्या जंगलामध्ये. शिष्य म्हणले पागल झाले, म्हणले का भगवंता कृपा केली, म्हणले तुम्ही, ही कृपा झाली का आता? शिष्य म्हणले पाय ठेसला, रक्तबंबाळ झाली. त्यांनी विचारलं तुम्ही कसं काय झालं? त्यांना वाटलं आता एकदम क्रॅक झाले आपले गुरु. ते म्हणले अरे भगवंताची कृपा आहे. म्हणले कशी कृपा आहे? अरे म्हणले पूर्वजन्मात ह्या दगडाला मी पाय मारला असेल, आज त्यानं माझा पाय मारून फेडून घेतलं. भगवंताला ह्याच जन्मात माझे सगळे पाप फेडून घ्यायचेत, पण भगवंतानी याला इथं आणलं आणि भगवंत माझ्यावर कृपा करतोय, फेडून घेतोय सगळं. वाटतं कधी आपल्याला दुःखाचे प्रसंग आले तर भगवान कधीतरी आम्ही दुःख दिलं असेल ह्या लोकांना, म्हणून ह्या जन्मात आम्हाला हे दुःख मिळालं. भगवंता तुझी कृपा आहे, ह्या जन्मात तू फेडून घ्यायलास, तू बरोबर राहा, आम्ही तयार आहेत संकट झेलायला आणि दुःख झेलायला, फक्त तू बरोबर पाहिजे. आपण म्हणतो तू राहा की नका राहू, हे दुःखच काढ.
इमर्सन नावाचे संत होऊन गेले फॉरेनला. त्यांनी कविता लिहिल्या आहेत इमर्सन. त्या कवितेत त्यांनी म्हटलं, लोक भगवंताची पूजा करतात नव्हे आज्ञा देतात ते भगवंताला नौकर समजून. त्यांची लिस्टच असते, हे असं असं कर. आणि दुसरं त्यांनी एक भाग सांगितला, म्हणजे एक तर आज्ञा देतात, ऑर्डर देतात ही माणसं, आणि दुसरा भाग त्यांनी फार महत्त्वाचा सांगितला की एक तर भगवंताला ऑर्डर देतात आणि नंबर दोन भगवंताला म्हणतात तू कायदा बदल तुझा आमच्यासाठी, आम्हाला दुःख गिख्ख काही द्यायचं नाही. मागच्या जन्मात आम्ही हजारो करूत की अजून आताच्या जन्मात करूत, आम्हाला दुःख द्यायचं नाही, कायदे बदल, आणि ते फक्त माझ्यासाठी. कायदे बदलायला प्रार्थना करतात, आपण करतोत की नाही पहा. भगवंतांनी आपला कायदा बदलायचा आणि भगवंतानी आपली आज्ञा मानायची, बस. हे दोनच भाव आहेत आपले भक्तीचे. कसा भगवान देईल मला सांगा. त्याला टुकार समजले आपण, टुकार आपल्या मागण्यामध्येच तो टुकार करून टाकलं त्याला, आणि तो कसा येईन आम्हाला. प्रत्येक कर्मात आनंद ओसंडून व्हायला पाहिजे. अरे कुंती माता म्हणते, कृष्ण ज्यावेळेस निघाले पांडवांना राजाभिषेक करून, प्रत्येकाला म्हणले काही मागा. प्रत्येक म्हणाले भगवंता काही नाही, तू इतकं दिलंस आम्हाला. कुंती म्हणते, ते म्हणे आत्या तू तरी माग. आत्या म्हणते तुला मागू? म्हणले हो देशील, मला संकट दे. भीम तर ताडकन उठला, तोंडच मातेचं धरलं. तथास्तु म्हणेल म्हणले, हे आत्ता थकलो नाही का युद्ध करू करू बेजार झालो आणि संकट मागतेस. धर्मराजही उठून खडबडून जागी झाले, काय मागतेस म्हणले, याचा नियम नाही, तथास्तु म्हणायचा. ते म्हणले अरे मी मुद्दाम मागते का? अरे आपण विसरून जाऊ रे, सुख मिळालं तर भगवंताला. रात्रंदिवस आपला पाठीराखा होता म्हणून आपल्याला संकट किती झेललं तरी सुख वाटत होतं त्या संकटातही. वनातही आपण सुखी होतो, काही नाही मिळालं तरी सुख होतो, कारण हा भगवान रात्रंदिवस आपल्या मागे होता. आता निघून जाईल, पुन्हा आपल्याकडे पाहणार नाही, म्हणून संकट मागते. अरे संकटाला आज आपण भिडूत, पण हा गपचूप याला द्वारका सोडून यावं लागेल रात्रंदिवस आपल्यासाठी. लक्षात घ्या काय भावना आहे. आपण मूर्खासारखे मागतो आणि दुःख नको म्हणतो. दुःखही भगवंताची कृपा आहे, अभाव भगवंताची कृपा आहे, संकट भगवंताची कृपा आहे, लक्षात घ्या. कारण त्याच्यावर तुम्हाला रात्र आणि दिवस भगवंत आठवेल आणि भगवंताला हेच पाहिजे, रात्र आणि दिवस.
का द्रौपदी हे झाली, रात्रंदिवस संकटामध्ये होती. का सीता हे झाली, रात्रंदिवस संकट होतं, म्हणून रत राहिल्या. कदाचित त्या भाग्यवंता राजराणी झाल्या असत्या तर मला नाही वाटत भगवंताला फारसं विचारलं असतं, आले का, या जेवून जा, <laughs> काही विचारलं नसतं. प्रत्येक कर्मात आनंद ओसंडून व्हायला पाहिजे. दुखात असो सुख, आनंद भगवंताची कृपा आहे. ज्या दिवशी तुमच्या आतमधलं एक सेकंदाकरता प्रेम संपलं जगाविषयी, तुमच्याविषयी, सगळ्यांविषयी आणि भगवंताविषयी, आणि नंबर दोन, तुमच्यातला आनंद जर दिसला नाही, भगवंत कृपामधून तुम्ही निघून गेले म्हणून समजा. आम्ही टेन्शनमध्ये, भगवंत कृपा नाही, पापी झाला. आम्ही दुःखात आहोत, भगवंत कृपा नाही समजा. नाचले. आणि म्हणून आपल्याकडे माणूस मेला तर त्याला काय म्हटलंय, पुण्यतिथी. काही समाजामध्ये असं छाती बडवतात, धुला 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 मेला म्हणून. आपल्याकडे छाती नाही बडवली. आपण जन्मतिथी म्हणवत नाहीत, पुण्यतिथी म्हणवतो. लक्षात घ्या, ज्ञानेश्वरांची पुण्य जन्मतिथी म्हटलं का कोणी? जन्मदिवसाचं हॅपी बर्थडे ज्ञानेश्वरा म्हटलं? कधीच नाही. पुण्यतिथी. कारण मृत्यू देखील एक उत्सव आहे. लक्षात घ्या, आपल्याकडे मृत्यूला उत्सव म्हटलंय, आनंद म्हटलंय. मृत्यूमध्ये जो नाचतो आणि आनंदी होतो तो खरा भाग्यवान, आणि तो खरा भक्त, आणि तो खरा संत. आणि म्हणून काही काही लोक वैकुंठी काढतात. म्हातारं डंगर झालं ते समजा मेलं तर वैकुंठात म्हणलं काय ते, म्हणले वैकुंठाला चालले. तो जात असतो नरकाकडे, पण आपली प्रथा आहे की नाही, बहुतेक ते वैकुंठालाच चालले. आणि आपण पत्रातही लिहितो, आमचे वैकुंठाला गेले, स्वर्गात गेले. आता लिहिलं, खरं खरं लिहिलं तर कसं होईल बरं, नरकात गेले आणि ते कुंभी पारकत नरकात गेले, चांगलं दिसणार नाही. <laughs> भगवंताने भीष्माचार्याबरोबर चाक घेऊन धावले किंवा सुदर्शन चक्र घेऊन धावले, डोळे लाल केले. पण भीष्माला माहिती होते की हा क्रोध कसा आहे. त्यांनी पण केला होता, पण आनंदाचे अश्रू नयनामधून आले. भगवंतानी शपथ खाल्ली होती की मी शस्त्र हाती घेणार नाही, काय मोठी मस्त गोष्ट आहे ती की भीष्माचार्यांना समोरासमोर कोणीच मारू शकत नाही शस्त्र हातात असताना. इच्छा मरण होतं, शस्त्र नसेल तरी इच्छा जर नसेल मरायची तर त्यांना त्रिभुवनात कोणी मारू शकत नाही, ब्रह्मा विष्णू महेश. काय पॉवरफुल बॅटरी होती, कसं मरावं त्यांनी. आणि दुर्योधनाने नेहमी टोचलं, तुम्ही सगळं संपवू शकता म्हणले, पण तुम्ही जीवदान दे. नऊ दिवस युद्ध केलं, एकेका दिवसात बाकी संपले. आता मरच नाही कारण इच्छा मरण आहे. काय करावं? भगवंतांनी द्रौपदीला सांगितलं, आपण कधीच उठत नाही, पण युद्धातही एक दिवस आड युद्ध झालेलं आहे. युद्धातही हे समाधी ध्यानात चार वाजता उठून बसायचे. भीष्माचार्य, द्रोणाचार्य सगळे असेच. आपल्यासारखं टेन्शन येत नाही. चार पाहुणे आले, टुकार येतात ते पाहुणे, पण त्याच्यासाठी काय टेन्शन घेतो रात्रभर आपण. ह्या बिछाण्यावर त्या बिछाण्यावर, ह्या अंगावर त्या अंगावर, त्या त्या अंगावर, झोपच घेत नाहीत. All tensions. पाहुणे आनंदी असतात आणि हे टेन्शन घेतात. ते गेले म्हणजे हा सुटलो. त्यांच्याकडे युद्ध चाललेलं आहे, रणांगणावर मरतायत हजारो, आणि शांत समाधी अवस्थेत रोज दुर्योधनाची पत्नी पूज्य पितामहाच्या दर्शनाकरता रोज सकाळी पाच वाजता जायची. हे चार वाजता बसायचे, पाच वाजता. आणि दर्शन घेतल्यानंतर आधी पितामहाचं दर्शन, मग देवदर्शन, मग कामाला लागायचे. आपल्यासारखं नाही हं, आपलं टी व्ही दर्शन, नाही तर सगळं असंच आहे आपलं. ज्यावेळेस हे आपले नेहमीसारखं समाधीत असताना ती आली, तर द्रौपदी ती येण्याच्या आधी कृष्णाने काय केलं की दुर्योधनाची पत्नी येण्याच्या आधी द्रौपदीला आणलं समोर. द्रौपदी तू फक्त काकणांचा आवाज कर म्हणले तिथे गेल्यानंतर दर्शन घेत असताना, आणि काही बोलू नकोस आणि दर्शन घे पितामहाचं, पाया पड. स्पर्श होतो ना पायांचा आणि काकणांचा आवाज वाजला पाहिजे. तर त्यानंतर दर्शन घ्यायचं, काही बोलायचं नाही आणि तू गप्प बसायचं.
भगवान कृष्णाने चपला हातात घेतल्या, सँडल्स त्या काळातले, की द्रौपदीच्या पायांचा आवाज होईल, त्यांची समाधी भंग होईल. काय प्रभूची माया आहे आणि कृपा आहे, हा विश्वपती. आणि तिला पाठवलं, ती बसली, स्पर्श करून दर्शन घेतलं, काकणं वाजली, तिला वाटतं दुर्योधनाचीच पत्नी आली म्हणून अष्टपुत्र सौभाग्यवती भव आशीर्वाद देऊन टाकला भीष्माचार्यांनी. मग ती हसली, हसली की त्यांनी डोळे उघडले हळूहळू. का कोण? द्रौपदी? नाही, मी तू कशी आलीस? नाही म्हणले, मी पितामह दर्शनाकरता आले, कधी तर आली नव्हतीस आधी, आज आलीस. पण तुम्ही अष्टपुत्र सौभाग्यवती भव म्हटले, ह्या जन्मात का कोणत्या जन्मात? आणि अष्टपुत्र होण्याकरता नवरा ठेवावा लागेल. तुम्ही तर शपथ खाल्ली उद्या अर्जुनाला मी संपवतो म्हणून. भीष्माचार्यांनी शपथ खाल्ली होती उद्या अर्जुनाला संपवून टाकतो म्हणून. अरे म्हणले, कोण तुला घेऊन आलं, तो कुठे? कृष्ण. अंतर्ज्ञानाने पाहिलं कृष्ण उभे आहेत. ठीक आहे म्हणले, माझी प्रतिज्ञा भंग करायला लावतोस तू, तुझा अर्जुन वाचेल म्हणले, शेवटी मी मरेल, पण माझी प्रतिज्ञा ज्यांनी भंग केली त्याला प्रतिज्ञा भंग करायला लावतो म्हणले. आणि म्हणून इतकं घनघोर युद्ध केलं की अर्जुन संपणार, की त्याच वेळेस भगवान मग सुदर्शन घेऊन उठले आणि हात जोडले यांनी, बस मला प्रतिज्ञा पूर्ण करायची होती आणि तुझी प्रतिज्ञा तोडायला लावायची होती, आता मार, तयार आहे मी. शस्त्र फेकलेत खाली आणि तुझ्या हाताने मरण यावं अशी माझी इच्छा आहे.